नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी पुन्हा एक अशी भयानक थरथरणारी एक भयकथा घेऊन आलेली आहे, ती पुराच्या पाण्यातली थरथराट. पाऊस जोरात होता, मुसळधार. सव्वा तसा पावसात भिजत होता. बरोबर राजा होता, त्याचा दोस्त, त्याचा कुत्रा. असा पाऊस त्यांनी कधीच पाहिला नव्हता. त्यामुळे दोघेही तो आश्चर्याने पाहत होते. समोरचा परिसर उन्हात नेहमी स्वच्छ दिसायचा, तो आता पावसाने झाकला गेला होता. डोक्यावरून पदर घेतलेल्या गावातल्या बाईसारखा. संभा येळवंडी नदीच्या काठावर राहायचा, मशिवली गावाजवळ. त्याच्या जवळपास दुसरी घरं नव्हती. त्याचे वडील मासे धरायचे आणि विकायचे. तो एक लुकडा पण चुणचुणीत मुलगा होता. आणि राजा, तो एक पांढऱ्या रंगाचा साधा पण मजबूत कुत्रा होता. आकाश पूर्ण राखाडी झालेले आणि सतत पडणारा मोठा धारांचा पाऊस सकाळपासून लागून राहिलेला. आकाशातून बरसणारं पाणी, खाली पाणी, नदीलाही पाणी, चोहीकडे पाणीच पाणी. असा पाऊस भयंकर असतो, काहीही घडू शकते. पुढे काय वाढून ठेवलंय हे त्यावेळी संभाला तरी काय माहिती. अशा पावसात मासे तरी कुठे मिळायला? त्याच्या वडिलांनी थोडेफार मासे धरले होते, ते विकायला गावात गेले होते आईला घेऊन. अशा पावसातही नाहीतर खाणार काय? येळवंडी फुगतच चालली होती, लालसर गढूळ पाण्याने. त्याला त्याच्या होडीची काळजी वाटली. ती पाण्यात वाहून गेली तर? त्या आकाशी रंगाच्या होडीवर त्याचे पोट होतं. तो तिच्या दिशेने चालू लागला. त्याच्या वडिलांनी होडी आधीच अलीकडील आणून आणली होती. एका झाडाला बांधली होती. पाणी होडीपर्यंत पोचणं शक्य नव्हतं. त्याला बरं वाटलं. तो तिच्यापासून पुढे गेला, अगदी पाण्यापाशीच. पाण्याकडे रोखून पाहिलं तर ते स्थिर आहे आणि आपणच पुढे चालतोय असं वाटत होतं. संभा ते पाहण्याचा आनंद घेत होता. शेजारी राजा. संभा संभा आणखी पुढे सरकला. आता तो एका दगडावर पाय ठेवून उभा राहिला, एका उंचवट्यावर. खाली पाणी थोडं खोल होतं. पलीकडील काहीतरी सळसळलं. तो एक फणा नाग होता, मोठा आणि खतरनाक, चमकदार चॉकलेटी, चावला की सुट्टीच. तो पुरात अडकला होता, वाहत चालला होता. त्याला या काठापाशी आधार मिळाला आणि तो वर चढला. तो मातीवर सरसरत निघाला तर नेमकं संभाच्या दिशेने, आणि त्याचं लक्ष नव्हतं. चावलं तर? पण राजाचं लक्ष होतं. तो लगेच त्या नागाकडे धावून गेला, भुंकू लागला. नागाने चटकन दिशा बदलली आणि तो गेलाही. असं सारं क्षणात घडलं होतं. पण राजाच्या भुंकण्यामुळे संभाचं लक्ष तिकडे गेलं. मात्र त्याला ते मोठं जनावर दिसलं आणि तो गडबडला. तो दगडावरून घसरला आणि धपकन पाण्यात पडला. आता संभा पट्टीचा पोहणार होता. पाण्याला वेग होता तरी ठीक होतं. पण राजाभाऊ? त्याने टाकली की उडी पाण्यात. राजाही पट्टीचा पोहणारा होता. कुत्र्यांना पोहता येतंच. त्यांना पोटाला भोपळा बांधून शिकण्याची गरज नाही. इतर वेळा पाणी कमी असताना दोघे पाण्यात बुडायचे, डुबायचे. आत्ताही राजाला तसंच वाटलं होतं बहुतेक. संभा असताना पाण्याची कसली भीती? की संभाला वाचवायला? कोणास ठाऊक. वा हे बहाद्दर. पण राजा आजची वेळ वेगळी होती. राजा प्रवाहात सापडला आणि तो पाण्यात वाहत वाहत पुढे जाऊ लागला. संभा चार हात मारून बाहेर आलाही. पण राजा? त्याचा जिवलग मित्र तर क्षणाक्षणाला दूर चालला होता. आजूबाजूला मदत करायला कोणीही नव्हते. अशा वेळी संभा काय करणार होता? अशा पाण्यात होडी घालायची नसते असं वडिलांनी सांगितलं होतं. आज सकाळी त्यांनी स्वतः नाईलाजाने होडी पाण्यात घातली होती, पण काठापाशीच. त्यातही संभाला त्यांनी होडीत घेतलं नव्हतंच. मध्यभागी पाण्याला चांगलाच वेग होता. आता पाणी शिरजोर होतं. राजा जीवाच्या आकांताने पाय मारत होता. पाण्यात उडी त्याची चूक झाली होती. संभाच्या डोळ्यात पाणी आलं. राजा त्याचा खासमास खास मित्र होता. त्याने आधी नागाचं संकट पळवून लावलं होतं. वर त्याला सोबत म्हणून पाण्यात उडी टाकली होती. म्हणूनच तो पुरात अडकला होता. आता आता संभाची पाळी होती. त्याने तिरमिरीत होडी सोडली, ढकलत आणली अन घातली की पाण्यात. त्याने वल्ली सावरली व ती मारायची सुरुवात केली. वडिलांबरोबर तो होडी ओलवायचा शिकला होताच. तो काटक होता. अंगात असलेल्या साऱ्या शक्तीनिशी तो होडी चालवत होता. राजा पुढे गेला होता. होडी चालवता येत असली तरी पुराची ताकद वेगळीच होती. आता संभाला कळलं, वडिलांनी पुरात होडी घालायची नसते असं का सांगितलं होतं ते. होडी आपोआप पुढे जात होती. पुढं फक्त त्यांना ती राजाजवळ काही नेता येत नव्हती. पण संभाने जोर लावून होडी त्याच्यापर्यंत नेली. खरं तर ते अजिबात सोपं नव्हतं, पण त्याच्या अंगाला आता वेगळीच शक्ती संचारली होती. मित्राला पाहताच राजा ओरडू लागला. आधी घाबरलेला तो आता आनंदी झाला. पण ते पुरेसं नव्हतं ना. त्याला होडीच घ्यायचं कसं? काठ धरून वर चढून आणायचं? तो काही पोरगा नव्हता. मग त्याला उचलून घ्यावं लागणार होतं. पण तो जड होता. संभासाठी ते अवघड होतं. त्याला उचलणं काही जमेना. तो त्याच्या गळ्यात असलेला पट्टा धरून ओढण्याचा प्रयत्न करत होता. होडी आणि राजा दोघेही पुढे पुढेच चालले होते. पुढे खेचणार पाणी, वाहत जाणारी होडी, धडपडणारा राजा आणि एक छोटा संभा. त्यात आजूबाजूला मदतीसाठी कोणी नाही. काय दुःख दृश्य होतं ते.
संभाला वाटलं की तो नदीतून असाच वाहत पुढे जाणार आणि भाटघर धरणाच्या भिंतीला जाऊन धडकणार, किंवा पाणी वाढलं असेल तर त्याच्या उघडलेल्या दरवाजांमधून खाली सांडव्यात पडणार. भाटघर हे भोर परिसर परिसरातील एक मोठं धरण होत आहे. येळवंडी नदीवरचं. इंग्रजांनी इंग्रजांनी बांधलेलं वैशिष्ट्यपूर्ण. पाणी वाढलं की धरणाच्या भिंतींचे स्वयंचलित दरवाजे आपोआप उघडतात आणि पाणी खाली पडू लागतं. संभा होडीत खाली बसला. त्याने राजाचा गळपट्टा धरला आणि त्याने त्याला उचललं. पण दुर्दैव, तो त्याच्या हातून निसटला आणि पाण्यात पडला. एवढंच नाही तर होडी उलटली आणि संभाही पाण्यात पडला. दोन्ही वल्ले वाहू गेले. आता खरी परीक्षा होती. संभाने गावातल्या मारुतीला आठवलं. तो गरजला, जय बजरंगबली. आणि तो हात मारत होडीजवळ पोचला. होडीला धरला आणि उलट्या होडीवर चढून बसला. तो पुढे गेला राजाजवळ. आता त्याने त्याचा पट्टा धरला आणि ओढलं त्याला होडीवर. जमलं. या झटापटीत ती शहाणी पुन्हा उलट काही झाली नाही आणि उलट्या होडीवर राजाभाऊ आरामशीर चढू लग शकले. हे तर बेस काम झालं. पण एक काम झालं, पुढे काय? पाणी पुढे नेत होतं. हाताशी वल्ली नव्हती. त्यात गंमत, राजा ओलं अंग झटकू लागला केसातून पाणी निथळण्यासाठी. मग संभा त्याला ओरडला, ए, वरून पाणी कमी पडतंय म्हणून तुम्ही पाणी ओढ, पुन्हा पडायचं का पाण्यात? तेव्हा तो गप्प बसला. संभाचं डोकं पाण्यापेक्षा वेगात पळू लागलं. तो आजूबाजूला पाहू लागला. पाण्यातून येणारी ती एक मोठी फांदी त्याने उचलली. झालं वल्हे तयार. पण पाणी त्याच्या मनाप्रमाणे होडीला ओढत होतं. मग संभाने पुन्हा डोकं चालवलं. पुढे एक झाड होतं. त्याने निकराचा प्रयत्न केला आणि होडी तिकडे नेली. कशासाठी? झाडावर चढण्यासाठी? तो चढला असता, पण झाडावर राजा कसं चढणार? नाही, त्याची युक्ती तशी नव्हती. होडी त्या झाडाला जाऊन अडकली. त्याला तेच हवं होतं. त्याने सुटकेचा निश्वास सोडला. त्याने नजर फिरवली आणि अंदाज बांधला की ते टाळ म्हशीवली असावं. पुढचं गाव. एकंदर त्याला त्या भयंकर पूरप्रवासाचा टाळ लागलं होतं. त्याने तोंडावरचं पाणी पुसलं, जरा दम खाल्ला. पलीकडे काठावर माणसं दिसत होती. त्याने हाका मारल्या, पण नाही. पावसाच्या रपारप आवाजात त्याचा आवाज पोचलाच नाही. मग राजा भुंकू लागला, तरीही नाही. मग संभाने अंगातला केशरी टी शर्ट काढला आणि हवेत फिरवायची सुरुवात केली आणि एकदाच त्या माणसाचं लक्ष त्याच्याकडे गेलं. त्या ढगाळ वातावरणात तो केशरी रंग उडून दिसत होता. त्याने तो म्हशीवलीच्या ढोल पथकांचा टी शर्ट ओळखला.
त्यांचा गलका सुरू झाला. पोरगं पुरात अडकलंय म्हणून लोक जमा झाले. दुसरी एक होडी पाण्यात घातली गेली. त्यामध्ये काही माणसं. ते त्याच्याजवळ आले. त्यांना त्या होडीत नेण्यात आलं. त्यांची होडी झाडातून सोडवण्यात आली. ती सरळ करून त्यामध्ये दोघे जण बसले. मग दोन्ही होड्या किनाऱ्यावर आणण्यात आल्या. लोक संभाला ओरडले, पण त्याची हकीकत ऐकून त्यांनी देवाचे आभार मानले. संभा राजाला मिठी मारून रडत होता. त्याची होडी तिथे थांबवून बांधून ठेवण्यात आली. मग दोन माणसं त्याला घरी सोडवायला आली. आता कठाकठाने पायीच प्रवास होता. त्याने आईवडील झोपडीच्या बाहेरच उभे होते, आश्चर्य करत की हे दोघे कुठे गेले असावेत. संभा आईला जाऊन बिलगला. राजा वडिलांच्या अंगावर उड्या मारू लागला. आलेल्या माणसाने सगळं सांगितलं. वडिलांना काय बोलावं सुचेना. आई डोळ्यात पाणी. आईने नदीला हात जोडले. जीवावरचं संकट टळलं होतं. तिने दोघांच्या अंगावरून मीठ मोहरी उतरवून टाकली. गरमागरम जेवण झाल्यावर संभा मस्त गोधडीत शिरला. राजा त्याच्या कुशीत. खूप थंडी भरली होती दोघांना. झोपेत संभाला स्वप्न पडलं, तो पाण्यात वाहून चाललाय. मग त्याला एक होडी दिसली. तो तिच्यावर चढून बसला. खरं म्हणजे तो राजाच्या अंगावर चढून झोपला होता. राजाला झालं ओझं. त्याने त्याला खाली पाडलं. स्वप्न सुरूच होतं. संभा पुन्हा पाण्यात वाहून जाऊ लागला म्हणून तो ओरडला, राजा. राजाने त्याच्या कानात नुसतं कुई केलं. त्याला म्हणायचं होतं, झोपू दे ना यार, जरा गप पड आता, एकदम शांत. अशी थरारक पाण्यातला अनुभव संभाचा आपण बघितला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच पुन्हा मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, अशाच थरारक गोष्टी घेऊन येणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर शेअर करा. धन्यवाद.